रक्षकच बनला भक्षक, मन हादरवणारी धक्कादायक घटना. महिला डॉक्टराची आत्महत्या. पोलीस अधिकाऱ्याने चार वेळा अत्याचार केल्याची सुसाईड नोट हातावर लिहून आत्महत्या केल्याने सर्वत्र खळबळ. सातारा जिल्ह्यातील फलटण शहरातील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या सरकारी महिला डॉक्टरने शहरातील एका हॉटेलमध्ये आत्महत्या केलेली आहे. पण या घटनेमुळे आता प्रचंड खळबळ उडालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत डॉक्टरने आत्महत्येपूर्वी आपल्या हातावर सुसाईड नोट लिहिलेली असून त्यात तिने धक्कादायक आरोप केलेले आहेत. त्या नोटमध्ये डॉक्टरने लिहिलेले आहे की P S I Gopal Badne यांनी तिच्यावर पाच महिन्यापासून वारंवार अत्याचार आणि लैंगिक शोषण केलेले आहे. तसेच पोलीस अधिकारी प्रशांत बनकर यांनी तिला मानसिक छळ केलेला आहे. या घटनेनंतर पोलीस प्रशासनात एकच खळबळ माजलेली आहे. पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला असून हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटची फॉरेन्सिक तपासणी केली जाणार आहे. या धक्कादायक घटनेमुळे नागरिकांच्या मध्ये संतापाचे वातावरण निर्माण झालेले असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. फलटणचा हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडणारा ठरलेला आहे.
काढू ना फक्त लोक. हो, आणा ना. हां,
सर, आज फलटणमध्ये जी घटना घडली त्याच्या बाबतीत काय कारवाई झाली आहे?
आज फलटण जिल्हा सातारा येथे जी घटना घडली त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल करून जे दोन आरोपींचे नाव आहेत त्याच्या ज्याच्यामध्ये एक पी एस आय आहेत, त्यांच्या आरोपीमधून नाव समाविष्ट आहे. त्यांच्या पी एस आयचा निलंबनाचा आदेश एस पी यांनी निर्गमित केलेला आहे. दोन्ही आरोपींना शोधायला दोन पथक तैनात करण्यात आलेले आहेत. एस पी यांनी स्वतः विक्टीम आणि त्यांचे नातेवाईकांना भेटून तपास आणि पुढच्या प्रगतीची माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये जे जे पुरावे आहेत ते घेऊन ही तपास चांगल्या प्रकारे करण्यासाठी जे काही शक्य आहे ते सगळं पोलीस खात्यातर्फे एस पी स्वतः करत आहेत. आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात येईल अशा प्रकारे प्रयत्न चालू आहेत.
महिलेने या या अगोदर पोलिसांना त्या पोलिसांविरोधात तक्रार सुद्धा केली होती का?
नाही, या बाबतीत अजून डिटेल इतर माहिती किंवा तक्रार याबाबत एस पी सांगू शकतील. माझ्यापर्यंत जी माहिती आहे की असं सध्या नाही आहे, म्हणून याबद्दल मी जास्ती कॉमेंट करणार नाही. तुम्हाला जी प्राथमिक माहिती आहे की गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपी दोन आहेत, पी एस आय सस्पेंड झालेले आहेत आणि पुढचा तपास सखोलतेने करण्यात येईल एवढंच मी सध्या सांगू शकतो.
सुसाईड नोट आढळलेली आहे, त्या सुसाईड नोट काय लिहिलंय का?
जे आपल्यापर्यंत आलेलं आहे तेच आहे, त्यांनी जे लिहून ठेवलेलं आहे नावं, त्याची तपासणी पुढे करण्यात येईल, पण ते सगळं तक्रारीमध्ये नोंद करण्यात आलेलं आहे. Thank you.
Sir, sir, चार वर्ष त्या डॉक्टर महिलेची छळ होत होता, त्यावेळेस या गोष्टी निश्चितच तक्रारी वगैरे झाल्या असणार. पोलीस डिपार्टमेंटची अपेक्षा नाही आणि डिपार्टमेंट मार्फत आरोप हे सगळ्यात वाईट आहे.
नाही, मी सांगितलं ना की या बाबतीत आता सध्या जी प्राथमिक माहिती आहे ती मी सांगितलेली आहे. याच्यानंतर डिटेल आता दुसऱ्या प्रश्नांचे उत्तर माझ्याकडे नाहीत.
सर, तुमचे
राजकीय दबाव होता असा एक आरोप केला जातो. याच्यात लोकप्रतिनिधींनी पण अ, मध्यस्थी केली असं सांगितलं जातं. कितपत सत्य आहे?
नाही, माझ्यापर्यंतही माहिती नाही. जी कारवाई झालेली आहे ती आपल्याला मी सांगितलेली आहे.
सर, हिंदी में बता दीजिए.